नमस्कार मित्रांनो, कोकणातल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत. तर बॅकग्राऊंडमध्ये तुम्हाला सत्यनारायणाच्या पूजेचा आवाज येत असेल. तर आता सध्या पूजा वगैरे चालू आहेत कोकणात, गणपती उत्सव चालू आहे. सो आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आपल्या, मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बोलले होतो आपण दर्शन घ्यायला झालेलो आहे गणपती बाप्पांचं. आणि पुजारेवाडी म्हणून आहे, ज्या आपल्या गिर्ये गावामध्ये बारावाडी, त्यापैकी एक पुजारेवाडी म्हणून आहे, तिकडे छान असं सजावट केलेली आहे नॅचरल गोष्टींचा वापर करून. सो तेच आता आपण पाहायला जाणार आहोत आणि गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला जाणार आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटणार आहे एका गणपती बाप्पाची खूप छान अशी सजावट. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, कुठेही स्किप करू नका आणि आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारची बेल दाबा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन लगेच मिळेल. चला तर मग निघूया गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला. समोर आपली गिरे कॅन्टीन आहे, या इकडे कुंभारवाडी आणि हा रस्ता आपला जातो विजयदुर्गला. या इकडे पुजारवाडी आहे आणि या पुजारवाडीतच आपण आता गणपती बाप्पाची सजावट बघण्यासाठी चाललेलो आहोत. आपल्याबरोबर आज आहे सुधाकर घाडी. सुधाकर घाडीबरोबर आपण चाललो आहे पुजारवाडीत गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला. तर चला जाऊया आणि गणपती बाप्पाचं दर्शन घेऊया. तर आता मित्रांनो आपण पुजारवाडीमध्ये चाललेलो आहोत आणि हा रस्ता सरळ पुजारवाडी खाली तरबंदरला जातो. तर या इथून ही आपली पुजारीवाडी सुरू होते. या साईडला पण काही घरे आहेत आणि पुढे आपल्याकडे चव्हाटा मंदिरकडे जाण्याचा रस्ता पण हाच आहे, पायी वाट आहे. आणि इकडे दिसतात ही सगळी पुजारी लोकांची घरं आहेत. या साईडला पण, या इकडे पण बरेचशी घरं आहेत. आणि या रस्त्याने आपल्याला खाली जायचं, ज्यांचं मांडघर आहे पुजाऱ्या लोकांचं, त्या तिकडे त्यांचा सार्वजनिक गणपती बाप्पा असतो. आणि या गणपती बाप्पाच्या इथेच आहे ही खूप छान अशी सजावट केलेली आहे. इकडे पाहू शकता तुम्ही, खूप छान असा नजारा, माडांची झाडी, हे बघा कौलारू घर आणि या इकडे बघा भात शेती वगैरे. खूप छान असा पावसाळ्यातील नजारा पाहू शकता तुम्ही समोर.
या घराचे मालक ते.
लाईव्ह आहे तुमचं गणपती दाखवतो लाईव्ह दमलो तो पुढच्या वर्षी.
<laughs> पुजारवाडचं
आता बोलायची शक्ती नाही ह्यांची. सगळे जुना
बगदादी बंद
बगदादी हे प्रसाद पुजारी.
ह्या माहित आहे, जुनी जुनी माहित आहे. इकडचा भात तयार झाला. गणपती गेला गेला कापूस तायाचा ना
नाही यांचंच भाग तो
ताता घर
घर तिथं आमचं घर. हो भाग त्यांचंच होतं.
ह्या नाही रे, ताता ह्याचा ना प्रवीणाचा.
त्या प्रवीण पुजारी.
पोरा बघा लगोरी खेळतात, जुने गेम. <laughs> आता हे खेळ कोण खेळत नाही.
हव्या
<laughs>
हव्या आणखी माझ्याकडे भरपूर आहे.
बस झाले त्यांका. रस्तो बांधलो. बाकीच्यांचे काल पोचवला ना, बाकीच्यांचे गणपती म्हणजे हो एकच ना, खाली एकच आहे ना मांड घरातलो कोणाचो?
हे खालचेच फक्त गणपती वरचे सगळे गेले, वरचे सगळे गेले. नाही ते यांचं नाही प्रवीणाचं,
हा त्यांचं एक
प्रवीणाचो वसंताचो
तीन चार असते. वारकान पण काय वर आणला
वारकान पण कलर होता
ना, वर आणला ना नवीन घरी.
नवीन घरी वर मस्त हवेशीर
आणि काय धबधबा की
काही लपलं पण नाही
पावसात फक्त होता.
कायमस्वरूपी नाही.
ह्या घर होता ना त्याचा
फिरू हय तुमच्याकडे
काय चाललाच नाही.
गणपती.
तुमचं मोठं गणपती बघू झालं काय केलं काय.
डेकोरेशन बघता तुमचं. ही खालची पुजारवाडी ना,
हा ही खालची पुजारवाडी.
हे मांडघर, पुजाऱ्यांचा मांडघर. शांत शांत सगळं.
आमचे गणपती गेले की सगळं शांतच
तेवढे स्पीकर काय बौद्धवाडी लागलं की देवळेकरवाडी.
देवकडे.
इकडे आहे मानघर, मानघरात आहे तो गणपती बाप्पा, त्याचे खूप छान अशी सजावट बनवलेली आहे. <laughs>
मेन पुजारी म्हणजे आमका माहिती देणारो हा.
हा हा, बरा ये.
इकडे पाहू शकता खूप छान अशी सजावट केली. बघा, वडाचे पारांबे लावलेत मस्त. इकडे पाणी दाखवलंय, नेचर दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
एकाच्या बाजू पण हा एक आतमध्ये आतमध्ये उंबा उंबा.
हाय हाय, खूप छान अशी सजावट केलेली आहे बघा, पाहू शकता तुम्ही. हे भारीच बनवलं नाही, झाड डायरेक्ट आणून लावलं नाही. हे पूर्ण नॅचरल दगड आहेत, वाळातले दगड आणलाच वाटतं सगळे.
काय ते मेटावरनं हाणून हंडाली मेटावर गेले टेम्पो घेऊन दगडांका दर्यावर आणलेली असते.
<laughs> हा, दर्यावर आणला नी. हा,
काय भाव विचारून घे.
मस्त बनवलं नी.
मेटावरनं.